लाडकी बहीण योजनेबद्दल अपडेट घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. सर्वात अगोदर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज हे बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेच्या सातवा हप्त्याची तारीख केव्हा घोषित होणार आहे किंवा सातवा हप्ता कधी जमा होणार आहे. तुमच्या माता भगिनींच्या खूप कमेंट्स येत होत्या की लाडकी बहीण योजनेचा सातवा टप्पा कधी मिळणार. तर महिलांनो, सध्या तर अशी कुठलीही बातमी समोर येत नाही की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सातवा टप्पा कधीपर्यंत भेटणार आहे. तर एका ताईची कमेंट अशी पण आली होती की मी योजनेसाठी पात्र असेल का. तर मी अशा सर्वच ताईंना सांगू इच्छितो की लाडक्या योजनेच्या नियमानुसार लाभ घेतला असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही आहे. आणि मी सर्वच माता भगिनींना सांगू इच्छितो की तुम्ही जर नियमांचं पालन केलं तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला योजनेचा लाभ मिळत राहील. आता बातमी अशी समोर येत आहे की 60 लाख महिला अपात्र होणार, तर यांच्याबद्दल सध्या तरी काही सांगता येणार नाही, कारण जेव्हा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सातवा टप्पा जेव्हा तुमच्या अकाउंटला पडेल तेव्हाच आपल्याला कळणार आहे. तर महिलांनो, चिंता करू नका आणि घाबरून जाऊ नका. आता राहिला प्रश्न की 2100 मिळणार की 1500, तर महिलांनो याच्याबद्दलसुद्धा स्पष्ट बातमी समोर आलेली नाही, पण जेव्हा आर्थिक अधिवेशन होईल त्यांच्यानंतरच तुम्हाला 2100 रुपये मिळणार अशी बातमी समोर आलेली आहे. सध्या तरी तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. आता ते 1500 किंवा सातवा हप्ता कधी जमा होतो याची बातमीकडे सर्वांचंच लक्ष लागून आलेले आहे. त्याच उद्देशाने हा व्हिडिओ मी माझ्या माता भगिनींसाठी बनवला. तर अपेक्षा अशी व्यक्त करतो की तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व अपडेट कळाली असेल. तर माता भगिनींनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचे अपडेट मिळेल. तर महिलांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल काही प्रश्न असेल तर मला कमेंट्स करा, जेणेकरून मी तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune.